चांदणं चांदणं झाली रात, चांदणं चांदणं झाली रात, गिरिजा शंकराची पाहत होती वाट, गिरिजा शंकराची पाहत होती वाट. चांदणं चांदणं झाली रात, चांदणं चांदणं झाली रात, गिरिजा शंकराची पाहत होती वाट, गिरिजा शंकराची पाहत होती वाट, गिरिजा शंकराची पाहत होती वाट. काशीचा सोनार बोलवा ग, काशीचा सोनार बोलवा ग, शंकराला पायाला चांदीचं तोड बनवा ग, शंकराला पायाला चांदीचं तोड बनवा ग. गंध ग विभूतीचं घेऊन ताट, गंध ग विभूतीचं घेऊन ताट, गिरिजा शंकराची पाहत होती वाट, गिरिजा शंकराची पाहत होती वाट. चांदणं चांदणं झाली रात, चांदणं चांदणं झाली रात, गिरिजा शंकराची पाहत होती वाट, गिरिजा शंकराची पाहत होती वाट. इंदूरचा माळी बोलवा ग, इंदूरचा माळी बोलवा ग, फुलाने शिव पिंडीला सजवा ग, फुलाने शिव पिंडीला सजवा ग. बेलाचं आरतीचं घेऊन ताट, बेलाचं आरतीचं घेऊन ताट, गिरिजा शंकराची पाहत होती वाट, गिरिजा शंकराची पाहत होती वाट. चांदणं चांदणं झाली रात, चांदणं चांदणं झाली रात, गिरिजा शंकराची पाहत होती वाट, गिरिजा शंकराची पाहत होती वाट. नाशिकचा लोहार बोलवा ग, नाशिकचा लोहार बोलवा ग, त्रिशूळ शंकराला बनवा ग, त्रिशूळ शंकराला बनवा ग. उद ग कापुराचा हाती ताट, उद ग कापुराचा हाती ताट, गिरिजा शंकराची पाहत होती वाट, गिरिजा शंकराची पाहत होती वाट. चांदणं चांदणं झाली रात, चांदणं चांदणं झाली रात, गिरिजा शंकराची पाहत होती वाट, गिरिजा शंकराची पाहत होती वाट. गंगेची कावड बोलवा ग, गंगेची कावड बोलवा, शिवपिंडीला अभिषेक करा ग, गंगेची कावड बोलवा ग, शिवपिंडीला अभिषेक करा ग, शिवपिंडीला अभिषेक करा ग. गिरजा होती आरती गात, गिरजा होती आरती गात. गिरजा शंकराची पाहत होती वाट, गिरजा शंकराची पाहत होती वाट. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात. गिरजा शंकराची पाहत होती वाट, गिरजा शंकराची पाहत होती वाट, गिरजा शंकराची पाहत होती वाट.